नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता येथे मो ऑटोमोबाईल जे की कुठे पण पोर्टेबल करू शकता असा व्यवसाय तोगरवाड भाऊनी साध्य केलेला आहे. ते पाहू शकता सोलार सिस्टीमवर यांनी रसवंतीगृह स रसवंतीगृह येथे आयोजित अं, केलेलं आहे. यामध्ये सोलार सिस्टीमवर पूर्ण सिस्टीम चालल्या जाते. हे एक एच पीचा रस काढणी यंत्र आहे. नंतर त्यासोबत फ्रीजसुद्धा आहे, म्हणजे थंड ऊस ठेवण्यासाठी किंवा ज्यूस अं, थंड ठेवण्यासाठी. त्याचनंतर संत्रा व मोसंबीवर ज्यूस पल्वरायझर म्हणून सुद्धा आहे. सोबत यांनी बॅटरी स्टोरेज बॅटरी स्टोरेज पाहू शकता. इन्व्हर्टर व बॅटरी असे सिस्टीम करून यांनी पॉवर बँक केलेला आहे. यासाठी यांना कसल्या प्रकारच्या लाईटची गरज नाही ना कोण्या इंधनची गरज नाही, डिझेल पेट्रोलची गरज नाही. आपण अं, आपला परिचय सांगा.
माझं नाव बालाजी मोहनाजी तोगरवाड, भायगाव, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. तर मी या धर्माबादमध्ये माझ्या चार गाड्या चालतात इथं धर्माबादमध्ये आणि ही गाडी मी नवीन बनवली यावर्षी, एक महिना झालं.
हां. हां.
आणि पहिलं साध्या गाड्या चालवत होत्या माझ्या इथं.
म्हणजे आपण पहिलं कशावर चालत गेलात?
आपलं इंधन या इंधनच्या गाड्या, इंधनच्या गाड्या होत्या.
डिझेल या लाईट, डिझेल इंधनच्या गाड्यावर.
हा.
पण तुम्हाला यातून काय वाटते, सोलारवर सोलर पॅनलवर केले असल्यामुळे काय?
सोलारवर आपलं सगळं डिझेल पेट्रोल खर्च वाचलं आणि नंबर एक सेटअप माझा सेट झाला या ठिकाणी.
हम्म. हां, तर अं, आपण अं, यापूर्वी काय करत होतात?
नंबर एक. आपण शेती करत होतो पहिले.
अं, किती एकर शेती आहे आपली?
दोन एकर शेती आहे आपल्याला आणि दोन एकर पूर्ण मी ऊस अं, माझ्या माझ्या गाड्यावरच मी खपवतो इथंच.
हम्म. पहा मित्रांनो, कशा प्रकारे यांनी स्वतःच्या स्वोत्पादित मालावर प्रक्रिया करून हे ते रस अं, ग्राहकांना एक शुद्ध रस देण्याचं काम करीत आहेत.
आपल्याला कारखाना सव्वीसशे सत्तावीसशे भाव देतोय.
हम्म.
आपल्याला आपल्या ऊसाचा भाव वीस हजार रुपये टन आपल्याला आपल्या ऊसातून पडतात.
हम्म. पहा, हम्म.
आपल्या कामाची मजुरी आपल्याला धरून चाललं तर माझ्या ऊसाचे वीस हजार रुपये टन मला पैसे जमा होतात माझ्या.
असा कोणता ऊस देणार आहे का वीस हजार रुपये टन? पाहू शकता, यातूनच म्हणते श- पिकेल ते विकेल तरच शेतकरी टिकेल, हे मी सदा सदैव बोलत असतो. तर असंच काहीतरी नवीन जुगाड करून शेतकऱ्यांचं मग केलं तरच काहीतरी मालाला भाव येईल. वीस हजार रुपये टनने कोणता माल विकला जातोय तुम्हीच सांगा बरं. यावर कमेंट आणि लाईक शेअर जरूर करा मित्रांनो. आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्याऐंशी सोळा एकवीस.
धन्यवाद. दिगंबर खपाटे, शिवशंकर दालमिल धर्माबादसह लक्ष्मण शिरामणे, साई झेरॉक्स सेंटर, धर्माबाद.